नमस्कार, आज मी आणली जाडी सुकट. तर मी आज मस्त ती सुकट आणि भाकरी बनवणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला दाखवते. ही जाडी सुकट आहे, हिला कर्दी पण बोलतात आणि बारीक असते याच्यामध्ये तिला जवळा म्हणतात. तर ही जाडी सुकट आहे. मी आता ती साफ करून घेते. ती फक्त त्याचं असं डोकं, हे पाय असतात ते आणि शेपूट असं काढायचं आणि अशी साफ करून घ्यायची अशी. तर मी आता ही सगळी ना साफ करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते कशी बनवायची ते. हे आता मी साफ करून घेतली अशी मस्त. आता ते त्याच्यामध्ये ना मी पाणी ओतून ठेवणार आणि स्वच्छ साफ करून घ्यायची. याच्यामध्ये कचरा असतो, दगडी असतात, कुठे याचं सुकत लावतात तिकडे काय माती वगैरे काय कचरा असतो, तर ती स्वच्छ साफ करून आणि धुवून घ्यायची. आता मी थोडा वेळ पाणी ओतून ठेवणार आणि नंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार, गाळून घेणार. आता मी ठेवते पाणी ओतून. आता मी साहित्य दाखवते. हे ना मोठे 2 कांदे कापून घेतलेत. हा एक मोठा टोमॅटो आहे. ही आमसुलं घेतलीत. सुकट करायची असेल तर आपल्याला आमसुलं वगैरे लागतात, आंबट थोडंसं. ही कोथिंबीर आहे. हा थोडा 1 चमचा गरम मसाला आहे, हळद आहे आणि हा मालवणी मसाला आहे आपला घरचा आणि आलं लसूण पेस्ट आहे. बस एवढं साहित्य आहे आणि मीठ आहे, बस एवढंच साहित्य आहे. तेल तापलं आहे, आता कांदा टाकून घेते. कांदा ना बारीक कापून घ्यायचा. कांदा असा थोडा ना मग मऊ करून घ्यायचा, असं करपून वगैरे नाही द्यायचा, फक्त मऊ झाला पाहिजे. कांदा ना मऊ असं झाला आहे, तर मी टोमॅटो टाकते. टोमॅटो पण चांगला मऊ करून घ्यायचा. कांदा टोमॅटो मऊ झाले, आता आलं लसूण पेस्ट टाकून घेते अर्धा चमचा. हा गरम मसाला, हळद आणि हा आपला मालवणी मसाला 1-1.5 चमचा टाकून घेते मी. मसाले आता हे सगळे एकजीव झाले आहे. आता सुकट टाकून घेते. आणि मीठ पण टाकते. मीठ तुम्ही ना थोडंसं जपून टाकायचं, कारण सुकटीमध्ये मीठ असतं, खारट होऊ शकतं, म्हणून जरा प्रमाणातच टाकायचं.
आता मी कोकम टाकून घेते. कधी बाजारात वगैरे जायचा कंटाळा आला किंवा मासे कमी मिळत असतील त्यावेळेला तुम्ही अशी झटपट करू शकता आणि भाकरीबरोबर खूप छान लागते.
प्रवासालाही आपण कुठे लांब जात असेल की फिरायला जायचं तरी पण करून घेऊन जाऊ शकतो.
हां, प्रवासाला पण चपातीबरोबर घेऊन जाऊ शकतो. हो. आता थोडंसं पाणी ओतते आणि शिजत ठेवते. आता ही सुकट शिजायला पाहिजे ना जरा, त्यासाठी मी पाणी ओतते. थोडं जास्त नाही, थोडं. आता मी थोडी झाकण बंद करून शिजवून घेते 5 मिनटं. सुकट शिजते तोपर्यंत मी भाकरी थापून घेते. भाकरी पण फुगली मस्त. आणि आपली सुकट पण होत आली.
मस्त झाली ना, मस्त दिसते, कलर छान आला.
छान झाली, कलर मस्त आला ना. आता मी कोथिंबीर टाकते. अशी सुकवून घ्यायची, पाणी नाही ठेवायचं त्याच्यामध्ये. मालवणी पद्धतीमध्ये सुकट आणि भाकरी मस्त अशी तयार आहे. आवडली तर नक्की करून बघा. धन्यवाद.